नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होळी असते आणि होळी आणि अनायसे गुरुवार एकत्रच होता. तर मग पौर्णिमेच्या दिवशी तर आपण संपूर्ण देवघर स्वच्छ करूनच घेतो. तर इथे मग देव सगळे पंचामृताने स्वच्छ झालेले होते माझे करून आणि देवाची भांडी मात्र मी लिक्विडने स्वच्छ करते. ते मी मागच्या दोन व्हिडिओमध्ये दाखवलेलेच आहे. कारण ह्या भांड्यांमध्ये तांदूळ वगैरे भरले की मग मी ते दुसऱ्या पौर्णिमेलाच ते तांदूळ बदलवते, तेव्हाच मग ते भांडी देवाची स्वच्छ होतात. आणि मग पितळेची भांडी लवकर खराब होत असल्यामुळे ते लिक्विडने जर स्वच्छ केलं ना तर एवढ्या लवकर ते खराब होत नाही. दहा ते पंधरा दिवस ते तसेच्या तशी राहतात मग आणि त्यांना आपण जास्त हातबोट पण तिथे लागत नाही, त्याच्यामुळे ते एवढे काही लवकर खराब नाही होत. तर संपूर्ण देवघर मस्त स्वच्छ एकदा ओल्या कापडाने आणि नंतर सुक्या कापडाने पुसून घेतलं आणि सगळे देव व्यवस्थित जागेवर लावून घेतले. त्यानंतर मग हे तांदूळ जे आपल्याला बदलायचे असतात, जे मंगल कलशाखालचे आणि अन्नपूर्णा मातेचे आणि कवडी असते त्याच्या खालची, तर ते मग पौर्णिमेच्या दिवशी बदलवून घेते. आधीचे जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना वगैरे घालून द्यायचे. थोडेफार तांदूळ आपण जे वापरतो ना त्याच्यामध्ये घालायचे आणि बाकीचे पक्ष्यांना घालायचे. तांदूळ बदलवून हळदी कुंकू लावून मग अन्नपूर्णा मातेचे किंवा कवड्या असतात आपल्या देवघरामध्ये ते मंगल कलशाच्या खालचे सगळे तांदूळ या दिवशी बदलवून घेतले आणि पूजा करून घेतली. दर पौर्णिमेला आपण हे तांदूळ बदलवूनच घ्यायचे. त्यानंतर मग सगळी देवांची पूजा वगैरे झाली आणि मग या उर्तनी असतात आपल्या देवघरामध्ये, त्या पण पौर्णिमेच्याच दिवशी भरते मी उर्तनी. त्याच्यामध्ये कोणाकोणाच्या सात असतात, कोणाच्या पाच असतात, माझ्याकडे पाच आहेत. तर पाचही याच्यामध्ये पाच धान्य भरून हे आपल्या देवघरामध्ये ठेवतात. सप्तधान्य किंवा पाच धान्य यांची पूजा करून देवघरामध्ये आपल्याला ठेवायचं असतं उर्तनी भरून. तरी ते संपूर्ण देवघर मस्त लख्ख असं छान सुशोभित झालेलं होतं. खूप प्रसन्न वातावरण वाटतं ज्यावेळेस असं मस्त देवघर आपलं धूप दीप दाखवून मस्त छान सुगंध घरामध्ये दरवळतो. त्यानंतर मग आपलं हळदीचं लेपन सुकलेलं होतं, तर उंबरठ्याचं पूजन झालं होतं. बाहेर रांगोळी वगैरे सगळं काढून मग संध्याकाळची तयारीसाठी इथे डाळ भिजत घालायची होती. तर इथं तूरची डाळ दीड वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी मुगाची डाळ घातलेली आहे आणि अर्धी वाटी चवळीची आणि मटकीची डाळ आणि अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे. चवळीची डाळ नसेल तरी पण चालतं, पण ती घातल्याने ना छान चव येते फुनक्याला. तर सगळ्या डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या दोन तीन वेळेस आणि झाकून ठेवून दिल्या चार ते पाच तासासाठी. तर ते सगळं झाल्यानंतर मग लादी स्वच्छ करायला घेतली. तर लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये खडा मीठ घातलेलं आहे, हळद घातली आहे आणि गोमूत्र घातलेलं आहे.
तर हे सगळं घालण्यामागे एकच कारण आहे की आधीच्या बायका जेव्हा संपूर्ण घर शेणाने सारवून घेत होत्या, गाईच्या शेणाने, तर आता लाद्या झालेल्या आहेत घरामध्ये, तर शेणाने सारवणं तर काही शक्य नाही. तर आपण अशा प्रकारे पाण्यामध्ये गोमूत्र, खडा मीठ आणि हळद घालून आपण आपली लादी स्वच्छ करून घ्यायची. कारण हळद, गोमूत्र आणि खडा मीठ हे घातल्यामुळे आपल्या घरामध्ये बरेचसे असे सूक्ष्म किटाणू असतात, ते जीवजंतू असतात, आपल्याला दिसत पण नाही ते नजरेने, तर ते सुद्धा नष्ट होतात आणि छान पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरामध्ये होतं. तर अशा प्रकारे आपण महिन्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातून, आठवड्यातून लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये हे घालून लादी स्वच्छ करूनच घ्यायला पाहिजे. तर असो पौर्णिमेच्या दिवशी मग माझी सत्यनारायणाची पूजा मला करायची असते, तर ती मग पूजा इथे मांडून घेतली लादी वगैरे स्वच्छ झाल्यानंतर. तर मागच्या व्हिडिओमध्ये पौर्णिमेच्या एका ताईने मला सांगितलेलं होतं की विड्याची जी पानं आहेत त्यांचे देठ आहे ना ते देवाकडे ठेवायचं. तर thank you ताई, मला माहीत नव्हतं ते आणि मी दरवेळेस ना तसंच ठेवत होती. तर ही कमेंट ज्या दिवशी मला आली होती त्याच दिवशी माझ्या सोळा सोमवारचं उद्यापन होतं आणि ब्राह्मण दादांनी पण ते विड्याची पानं मग मी त्या दिवशी बघितली तर त्यांचं देठ देवाकडे होतं. तर हे सगळं मला ताईमुळे शिकायला भेटलं, नाहीतर मी बऱ्याच वेळेस पूजा मांडत होती तर मग देठही माझ्याच साईडला होती, देवाच्या साईडला नव्हती ठेवत. तर असं तुमच्याकडूनही मला काहीतरी शिकायला भेटतं, छान छान कमेंटच्या माध्यमातून मला तिकडनं माहिती पडतं की असं नको, असं करायला पाहिजे असं. तर संपूर्ण पूजेची मांडणी इथं करून झालेली होती. संध्याकाळी मस्त छान फ्रेश वगैरे होऊन मग अगोदर नैवेद्य बनवून घेतला आणि परत पोथी वाचायची होती मग. तर सगळ्या देवांना मस्त नैवेद्य, हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली, धूप दीप दाखवून नमस्कार करून घेतला आणि मग पोथी वाचायला सुरुवात केली. क्रमाने श्री सत्यनारायणाच्या पोथीमधले एक ते पाच अध्याय वाचून घेतले. पोथी वाचायला पण भरपूर वेळ जातो, म्हणजे तरी साधारण पंधरा ते वीस मिनटं हे पाच अध्याय वाचायला लागतात. बाकीचे अध्याय छोटे आहेत, पण चौथा अध्याय पोथीमधला थोडा मोठा आहे, तर त्याच अध्यायाला थोडा वेळ लागतो वाचण्यासाठी. तर पोथी वगैरे सगळं वाचून झालेलं होतं. नंतर मग आरती करून घेतली, गणपतीची आणि सत्यनारायणाची आरती इथे झाली होती. आरती झाल्यानंतर मग संपूर्ण घरामध्ये कापूर वगैरे दाखवून घेतला, धूप ओवाळून घेतला. ज्यांना व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे तर त्यांच्यासाठी पौर्णिमेचा दिवस खूप छान असतो. त्या दिवसापासून सुरुवात करायची, ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तर व्यंकटेश स्तोत्र पौर्णिमेच्या दिवसापासून सुरू करू शकतो आपण. तिथून मग रोज आपल्याला व्यंकटेश स्तोत्र वाचून घ्यायचं. तर व्यंकटेश स्तोत्र वाचण्यासाठी जास्त काही टाईम लागत नाही, फक्त पाच ते दहा मिनटं लागतात आणि एकदाचं जर आपल्याला वाचायची सवय झाली तर मग पाच मिनटाचंच आपण व्यंकटेश स्तोत्र वाचून होऊन जातं. छोटंच आहे, काही जास्त मोठं नाही आहे. माझं हे व्यंकटेश स्तोत्राचे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये विष्णू सहस्रनाम अगोदर आहे, विष्णू सहस्रनामावली त्यानंतर आहे आणि मग व्यंकटेश स्तोत्र आहे. तर विष्णू सहस्रनाम मला एवढं काही जमत नाही, कारण मी याआधी ते कधी वाचलेलं नाही आहे. तर मी ते फक्त मोबाईलला लावून ऐकत असते, म्हणजे हळूहळू माझं जसं होईल तसं मी वाचते. तर व्यंकटेश स्तोत्र मला संपूर्ण पाठ झाल्यासारखंच झालं आहे. ते वाचून घेतलं. ज्यांना कोणाला वाचायची सुरुवात करायची असेल तर पौर्णिमेच्या दिवसापासून करू शकतात आणि वाचू शकतात. खूप छान आहे आणि आवडेल पण तुम्हाला, वाचताना पण खूप छान वाटतं. ते सकाळी वाचलेलं चांगलं असतं, पण सकाळी मला इतका वेळ नसतो, तर मग आणि कामांची पण खूप धावपळ असते, तर मी संध्याकाळी ते व्यंकटेश स्तोत्र वाचत असते, कारण नित्यसेवा वगैरे पण असते त्याच्यामध्ये. तर संध्याकाळी थोडा वेळ असतो, नित्यसेवा सकाळी करून घेते आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण मात्र संध्याकाळी करते. नाहीच जमलं तर मग आपण मोबाईलला लावून पण व्यंकटेश स्तोत्र ऐकून घेऊ शकतात. पण कुठलीही सेवा आपण देवासमोर बसून करतो त्याचे महत्त्व जरा वेगळेच असते. तर बाहेरची पूजा वगैरे सगळं आटोपून झालेलं होतं. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि मग त्याच्यामध्ये लाडवे आपल्याला जे केलेले होते, मी दाखवले होते करताना व्हिडिओमध्ये, ते आपल्याला इथे तूप किंवा तेलामध्ये असे भाजून घ्यायचे आहेत. लाडवे भाजून झाल्यानंतर मग आपल्याला इथे कुकरमध्ये मी पाणी तापवायला ठेवलेलं होतं. पाण्याला छान उकळी आली की मग हे लाडवे आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि चवीनुसार थोडेसे मीठ घालायचे, जास्त नाही. तर थोडंसं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि कुकरला शिजवायला लावून दिलं. यांना शिजण्यासाठी भरपूर वेळ लागतो, अर्धा तास तरी हे लाडव्यांना शिजण्यासाठी वेळ लागतो. तर शिट्टी लावून मी गॅस कमी करून दिला होता आणि मग नंतर हे लाडवे शिजवायला ठेवून दिले. तोपर्यंत म्हटलं आता पुढची तयारी करून घेऊ. सकाळी या डाळी आपण भिजवायला टाकलेल्या होत्या, छान भिजलेल्या होत्या. यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आणि पाणी न घालता मिक्सरमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि जिरं घातलेलं आहे आणि भरपूर असा लसूण आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. जेवढा लसूण घालणार तेवढं आपलं फुनकं चवीला छान लागतं. आणि तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर घालू शकतात, पण आम्ही हिरवी मिरची मी वापरते, माझ्या घरात हिरवी मिरचीचे आवडतात. लाल तिखट घालून पण ते छान होतात, पण असो ज्याच्या त्याच्या आवडीनुसार जो तो करू शकतो. तर हे सगळं मी मिक्सरमध्ये रवाळ असं वाटून घेतलेलं होतं. त्यानंतर आपल्याला संपूर्ण डाळ इथे मिक्सरमध्ये मी तशीच वाटून घेणार आहे. आमच्या इकडे होळीच्या वेळेस हे लाडवे आणि फुनक्यांचाच नैवेद्य असतो होळीला. तर हे लाडवे आणि फुनकेच आम्ही बनवतो, पुरणपोळी आमच्या इथं नसते.
तर संपूर्ण डाळ वाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तीन कांदे मी इथं घातलेले होते बारीक चिरलेले. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं. व्यवस्थित हे मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं. अत्यंत पौष्टिक असे हे फुनके असतात, खूप छान लागतात. तुमच्याकडे जर करत नसतील तर नक्की करून बघा लाडवे आणि फुनके. लाडवे नाही केले तरी चालतील, पण हे फुनके आहेत ना, नुसते आपण असेच करून हे कढीसोबत खाऊ शकतो. तर कढी करायची आणि कानुले करायचे, खूप छान लागतात चवीला. तुमच्याकडे जर करत नसतील तर एकदा नक्की करून बघा. फुनक्यांमध्ये आपण ज्याप्रमाणे कोथिंबीर घातली तशी मेथीची भाजी पण घालू शकतो, किंवा आमच्या गावाकडे ना छोटी छोटी अशी चिवईची भाजी येते. जर मी गावाला गेली ना एकदा नक्की करेल आणि तुम्हाला दाखवेलच. तर ती घालायची, त्याच्याने तर हे खूप छान लागतात, अजून पण यांची टेस्ट खूप छान होते. तर हे आपल्याला वाफवायचे असतात, तर त्यासाठी मी अगोदर कढईमध्ये पाणी ठेवलेलं होतं तापवण्यासाठी आणि मग नंतर तेल लावून या चाळणीमध्ये आपण असे छोटे छोटे मस्त फुनके इथे तयार करून घेऊया. तोपर्यंत आपलं पाणी इथे छान तापलेलं होतं, पाण्याला उकळी आली होती मस्त. पाणी उकळायला आल्यानंतरच हे आपल्याला याच्यात ठेवायचं आहे, उकळायच्या अगोदर ठेवायचं नाही, नाहीतर ते उभरतात आणि पाणी जाळीच्या आतमध्ये येतं मग. तर याच्यावर वजन म्हणून मी पाटलं ठेवून दिलं, वरून मस्त छान ताट झाकला, कारण वाफ बाहेर निघू नये म्हणून. फुनके आपले वाफून होतील तोपर्यंत इथे कुकरमध्ये आपण लाडवे लावून घेतलेले होते, ते बघून घेऊ व्यवस्थित शिजले आहेत की नाही. कुकरची वाफ काढून घेतली अगोदर, लाडवे शिजलेले होते. तर आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घातला, खोबरं घातलेलं आहे बारीक तुकडे करून. किसून मी खोबरं घालत नाही, कारण सिद्धीला खोबरं आवडत नाही, मग तुकडे करून घातलं तर मग सहज ती काढून बाजूला ठेवू शकते म्हणून. नंतर सुका मेवा घातला, म्हणजेच काजू बदाम बारीक केलेले होते ते घातले आणि वेलची पूड घातलेली आहे. आणि व्यवस्थित हे आपल्याला असं घोटून घ्यायचे आहेत. परत गॅस चालू करायचा आणि यांना मस्त असं घोटून घ्यायचं चांगलं, म्हणजे यांचा रस्सा आहे ना छान घट्ट होतो आणि चवीला पण खूप छान लागतो. लाडवांपेक्षा मुलांना रस्साच जास्त आवडतो त्यांचा. तर असे आता हे लाडवे घोटून झाल्यानंतर शिजवायला ठेवलेले आहेत. तोपर्यंत आपले फुनके झालेले आहेत की नाही ते बघून घेऊ. तर फुनके झालेले होते बघा, मस्त छान फुनके तयार झालेले होते आपले. तर असे लाडवे आणि फुनके, लाडव्यांवरती मस्त असं साजूक तूप आपल्याला घालायचं आहे.
आणि फुनक्यांवरती वरून तेल घालायचं आणि मस्त गरमागरम लाडवे आणि फुनके खाऊन घ्यायचे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे जर हा पदार्थ करत नसतील तर एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेलच. तर होळीची तयारी करून घेतली आणि देवांना नैवेद्य दिला आणि होळीला पण नैवेद्य देण्यासाठी आमच्या सोसायटीमध्ये होळी असते, तर तिथे गेलो. होळीची मस्त छान पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि पाणी फिरवून घेतलं. तर अशा प्रकारे आजचा हा आपला होळीचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.